कलर मस्त आहे आणि याच्यामध्ये दोन कलरच्या शेड दिसतात. याच्यामध्ये भरपूर सारे कलर कॉम्बिनेशन आहे त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये हा जो पॅटर्न चाललाय चंद्रकोर साडी, ह्या प्रकारामध्ये भरपूर साऱ्या आता सगळ्या
हा डिझाईन पण वेगवेगळे आहे.
आजकाल काय झालंय, एक साडी जर एका कार्यक्रमात घातली ना, तर नेक्स्ट टाइम मला घालायला पण नवीन पाहिजे असते, आहे की नाही?
नवीन नवीन घडत आहे, नवीन नवीन घालायचं असतं आता, ट्रेंडच आहे आता तो. हा पूर्ण स्टॉक भरलेला आहे इकडे, इकडे पण भरलेला आहे, त्या साईडला बघा इकडे.
ते पूर्ण स्टॉक आहे.
आणि अजून एक असं सेम कंपार्टमेंट त्या साईडला पण आहे ना, तिकडे बाजूला आहे ते.
होय, पलीकडल्या बाजूला पण आहे.
हा, नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आता आलेलो आहे गोवे नाक्याला. अं, कल्याणच्या इकडून हा रस्ता इकडे यायला मिळतो आपल्याला, येता येतं. इकडे shree krishna textile market, mill ते डायरेक्ट ग्राहक असं सर्व्हिस आहे, साड्या एक्सक्लुझिव्ह. तर आतमध्ये जाऊन बघणार आहोत आपण कशा प्रकारचा माल आहे, काय नवीन सध्या मार्केटमध्ये नवीन साड्या कुठल्या आल्यात आणि त्यांचा रेट काय आहे, हे सगळं तुम्हाला बघायला मिळणार आजच्या व्हिडिओमध्ये. आम्ही या ठिकाणी आलोय, तुम्हाला इकडे पोहोचायचं तुम्हाला सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे गोवे नाका बोलायचा. कल्याणला उतरून संदीप हॉटेल आहे, त्याच्या बाजूलाच हे ठिकाण आहे. आणि संध्याकाळच्या वेळेत आम्ही आलोय. तर हा बाहेरचा त्यांचा असा होर्डिंग आहे आणि आतमध्ये जाऊया आपण, बघूया काय बघायला मिळतं. आणि तुमच्यासाठी हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असेल. भरपूर सारा नवीन माल आलाय, हे बघा, आता जस्ट आणलाय माल आणि आतमध्ये बघायला मिळेल आपल्याला. तिकडे जाऊया. वर्षा पण आले ऑलरेडी आणि तिने तिला आवडलेली साडी त्यामधल्या इकडे बघा, ही आता नवीन पॅटर्न आलाय. तर हे बघताय ना, चंद्रकोर पॅटर्न, तर त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या कलर कॉम्बिनेशन आहेत. कलर मस्त आहे आणि याच्यामध्ये दोन कलरच्या शेड दिसतात त्याच्यामध्ये. आणि आपल्याला इकडे भरपूर सारा माल बघायचा नंतर खूप सारा स्टॉक आहे, साड्या भरपूर प्रकारच्या आहेत आणि त्यांचे रेट पण तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप इन्फॉर्मेटिव्ह माहिती चांगली मिळेल. आणि आपले मराठी व्यावसायिक आहेत त्यांचा एक चांगला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचा काम आपण आजच्या व्हिडिओत करणार आहोत. तर निर्या काढल्या तिकडे.
मस्त वाटतं ना?
तर या साईडला बघा, साडी तर नेसवतात सगळेजण, पण तुम्हाला ब्लाऊजचा पॅटर्न पण तुम्हाला मॅच करून इथे दाखवतात.
मॅच करून मस्त वाटतं ना?
बघा लावून दाखवले, अशा प्रकारचं कॉम्बिनेशन असणार आहे. तर ही साडी तुम्हाला इथे नेसून दाखवलेली आहे वर्षाला. तर ह्यांची प्राइस वगैरे काय आहे, आपल्याला इकडे अंगद भाऊ आहे, नमस्कार.
नमस्कार.
तर आपल्याला साड्या बघायला मिळतील वेगवेगळ्या प्रकारच्या, सध्या नवीन मार्केटमध्ये आल्यात त्या आता.
होय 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 चंद्रकोर वगैरे, साऊथ इंडियन टिश्यू वगैरे किंवा कतान सिल्क वगैरे, बनारसी वगैरे भरपूर आलेत नवरीच्या वगैरे साड्या.
अच्छा, तर आता सध्या बरेच जण सुट्टीमध्ये गावाकडे जातात, वेगवेगळे कार्यक्रम असतात, तर त्यावेळेस भरपूर जण महिला खरेदी करत असतात, त्यांच्यासाठी काहीतरी नवीन माल बघायला मिळेल.
होय होय होय.
तर या साईडला बघताना भरपूर सारे कलर कॉम्बिनेशन आहे त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये हा जो पॅटर्न चाललाय चंद्रकोर, तर तो कपडा कुठला असतो?
हा, प्युअर सिल्कमध्ये राहतो, कडियाल सिल्क.
कडियाल सिल्कमध्ये आहे.
हो, पूर्ण
आणि याच्यामध्ये जो दोन आपल्याला शेड दिसतात तर याची हा ना एक सिंगल कलर पण येतो ह्याच्यामध्ये.
तो फिरता कलर आला. हा हा सिंगल पण आहे बघा आणि फिर हा फिरता कलर रामा क्रॉस.
हा अच्छा, रामा क्रॉस.
हा हा आणि हा सिंगल कलर बघा, प्रॉपर चिंतामणी कलर.
अच्छा अच्छा,
हम्म.
हे सिंगल कलर आला पूर्ण.
ओके.
आणि ऑल ओव्हर बुटे साडीमध्ये कॉपर आणि सिल्वर
खूप
सिल्वर, okay.
दोन कलर पण
सारे कलर आहेत पण याच्यामध्ये ना.
कलर खूप आहेत.
भरपूर आहेत बघा याच्यामध्ये, तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये.
हां, हे सगळे कलर आहेत तिथे.
हा त्यातले कलर सगळे, कलर कॉम्बिनेशन भरपूर येणार अजून वेगळे वेगळे याच्यामध्ये.
जसं नथीची साडी फेमस झालेली, खणाची साडी फेमस झाली, तशा ही फेमस झाली.
चंद्रकोर
चंद्र.
तर आता काय रेंज आहे यांची?
त्याची रेंज आहे बघा पंचवीसशे ते तीन हजारच्या मध्येच रेंज याची.
हे हे पडणार.
हा प्युअर कडियाल सिल्क मध्ये.
ओके. तर आपल्याकडे सगळ्या एक्सक्लुझिव्ह साड्या आहेत.
हो एक्सक्लुझिव्ह.
तर आता ही बघितली तर आपण, आता नवीन कुठला अजून माल आहे तो बघूया.
हा या ना.
चला, अंगद भाऊ आहेत आपल्याला दाखवते साड्या. तर इकडे त्यांनी नवनवीन साड्या आता आणल्यात. तर कलरफुल साड्या आहेत आणि सगळ्या एक्सक्लुझिव्ह साड्या आहेत, चांगल्या क्वालिटीच्या, आणि त्यांची प्राइस पण सांगणार आहेत आपल्याला.
हे बघा पिको गडवाल पैठणीमध्ये आहे वेगळी.
अच्छा,
याच्यामध्ये कलर वगैरे पण तुम्हाला बघायला मिळतात बघा, कलर भरपूर आहे त्याच्यामध्ये, सात आठ कलर येणार.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
वा,
ही कांजीवरम मध्ये बघा, पूर्ण ब्रॉड बॉर्डर मध्ये ते,
हां,
broad border All over बुट्टी बघा याच्यामध्ये.
okay.
त्याच्यामध्ये पण सात आठ कलर मिळणार तुम्हाला वेगवेगळे,
हम्म, हम्म. ते सध्या ट्रेंडिंगमध्ये ते पण लेटेस्ट आहेत
लेटेस्ट ट्रेंडिंग मध्ये. कलर कॉम्बिनेशन पण एकदम डिसेंट येणार तुम्हाला याच्यामध्ये.
आणि भरलेली वाटते साडी एकदम बुट्टीमुळे.
हा.
हम्म
हे बघा, बुट्टी पूर्ण साडीला आहे.
ऑल ओव्हर येणार. हे बघा, हे खा साडी खोलून दाखवतो तुम्हाला मी.
हम्म. हो,
हम्म.
पदर आणि बुट्टी वगैरे पण एकदम ऑल ओव्हर आहे आणि डिसेंट आहे बघा पीस,
बरोबर.
पूर्ण बघ.
पूर्ण भरलेली आहे, स्काय ब्लू कॉम्बिनेशन.
साडीचा लुक पण चांगला आहे, कॉम्बिनेशन छान केलं आहे, त्याच्यामुळे ती साडी उठून दिसेल.
आता हे बघा दुसरा आयटम बघू आपण, साऊथ इंडियन सिल्क मध्ये सॉफ्ट, पूर्ण मीनाकारी जरीचं काम केलं आहे त्याच्यामध्ये पूर्ण,
हम्म. अच्छा,
मस्त आहे.
वेगळं काहीतरी आहे
वेगळं काहीतरी नवीन आहे काहीतरी.
नवीन.
वा, पूर्ण भरलेली साडी आहे.
ह्याच्यामध्ये कलर बघायला गेला प्रत्येक कलर वेगळा येणार, डिझाईन वेगळी येणार याच्यामध्ये, भरपूर शेड आहे वेगवेगळे.
हां हां,
हा बघ,
हे सगळे साऊथ इंडियनमध्ये आहेत.
हा साऊथ इंडियन मध्ये सॉफ्ट कापड येणार, टिश्यू वगैरे नाहीये, एकदम सॉफ्ट.
ओके. तर यांची रेंज काय पडेल?
ठीक आहे, सतराशे अठराशे दोन हजार ह्या रेंजमध्ये येणार आपल्याला वेगवेगळे,
या आसपासमध्ये रेंजमध्ये येतात. ओके. आणि हा सध्या माल भरपूर हवा तेवढा आहे, कुणाला पाहिजे तेवढ्या स्टॉकमध्ये घेऊ शकतात.
भर पाहिजे तेवढा येणार याच्यामध्ये.
आणि सध्या आता विकेंडला गर्दी असते आणि मधल्या दिवशी थोडी गर्दी कमी असते, त्यावेळेस तुम्ही आलात तर मग तुम्हाला आरामात शॉपिंग करता येईल बघून.
होय होय. हे कडियाल पैठणीमध्ये आली वेगळी गंधर्व, ही गंधर्व कडियालमध्ये बघा.
ओके.
आता ती मग अशी कडियाल प्युअर मध्ये चंद्रकोर बघितली आपण, त्याच्यामुळे हे दुसरं आलंय गंधर्व पैठणीमध्ये.
हम्म, हम्म. हां, ओके.
त्याच्यामध्ये पण कलर वगैरे बघू शकता तुम्ही.
हे सगळे कलर आहेत यामध्ये.
हम्म.
सगळे लाईट कलर त्यामध्ये आणि थोडे डार्क पण आहेत, पण साडी एकदम हातात घेतल्यावरती समजते आपल्याला, फील येतो तिचा
मस्त.
प्युअर मध्ये पूर्ण आहे.
प्युअरमध्ये.
ब्लॅक पाहिजे तर ब्लॅक आहेत. हे फिरता कलर याच्यामध्ये पण आहे बघा.
यांची यांची रेंज काय
म्हणजे तीन हजार पर्यंत येणार तुम्हाला, तीन साडेतीन हजार पर्यंत यांची.
यांची? तर ह्या साड्या थोड्या महाग वाटतात तुम्हाला, पण त्या साड्यांची क्वालिटी तशी आहे.
अशी मार्केटमध्ये घ्यायला गेलं ते साडेचार पाच हजारला मिळते आपल्याला, पण आपल्या पैसे फक्त तीन ते साडेतीन हजारामध्ये मिळेल.
Exclusive साड्या आहेत. ओके. आणि सगळ्यावरती टॅगिंग केलेलं तुम्ही.
होय.
ओके.
भारी भारी आहे.
तर हे नवीन सध्या माल आला इकडे, तुम्ही कधी पण येऊ शकता इकडे आणि शॉपिंग करू शकता.
नवीन माणूस पण आपला परत गेल्याशिवाय राहणार नाही.
नवीन हा तुम्हाला आवडेल इथे, हा येऊन बघा इथे प्रत्यक्षात, आवडेल तो घ्या.
हा.
आणि आता साड्यांचे खूप सारे मार्केट आता झालेत तयार, तर तुम्हाला प्रत्येकाची चॉईस असेल हा इथे येतो.
हो. प्रत्येकाला जिथे जवळ पडतं तिथे माणूस जातो.
पण त्यातल्या त्यात
हा.
आता थोडं मध्ये बघू आपण वेगळं.
नवीन नवीन ठिकाणी तुम्हाला काय काय ऑफर असतात.
हो. लाईट कलर ना,
लाईट कलर पूर्ण
लाईट कलर सगळे आणि
पूर्ण लाईट कलर मस्त वाटतं.
पाहिजे ते बघा, एक
सगळ्या स्किनमध्ये सूट होईल हे.
हम्म.
डिझाईन बघा आतली मधली पण
हम्म.
एक नंबर.
छान आहे, चमक आहे तिला आणि फ्रेश माल लगेच समजतो.
भारी भारी. घातल्यावरती उठूनच दिसत.
हां, लेटेस्ट माल आहे सगळा.
लेटेस्ट आले न्यू आहे मोरम सिल्क मध्ये.
धर्मावरम सिल्क सॉफ्ट असते ही पण साडी.
हा, याच्यामध्ये पण कलर, हा पूर्ण सॉफ्ट मध्ये.
हम्म.
याच्यामध्ये कलर डिझाईन प्रत्येक अशी वेगवेगळी येणार तुम्हाला.
हम्म, हम्म, हम्म. पॅटर्न वेगळा, म्हणजे पॅटर्न सेम, कलर वेगळे येतात आणि डिझाईन पण वेगळे आहेत.
हा, पॅटर्न एकच येणार, डिझाईन पण वेगळी येणार तुम्हाला, असे कलर पण वेगवेगळे येणार बघा.
हां, डिझाईन पण वेगळी आहे.
वा.
साडी बघा तुम्ही, एकदम डिसेंट, काहीतरी वेगळं.
वेगळ्या काहीतरी.
तसं नवरीसाठी वगैरे किंवा लग्नामध्ये दुसऱ्या करवल्यासाठी वगैरे एकदम रिच आहे.
हम्म, हम्म, हम्म. रिच वाटते एकदम.
वेगळीच वाटते ना.
हा, रिच वाटते एकदम, मस्त वाटते साडी.
डिझाईन पण वेगवेगळे आहेत बघा.
ह्या प्रकारामध्ये भरपूर साऱ्या आता सगळ्या नवीन नवीन घडतंय,
आजकाल काय झालंय, एक साडी जर एका कार्यक्रमात घातली ना तर नेक्स्ट टाइम मला घालायला पण नवीन पाहिजे असते, आहे की नाही?
नवीन नवीन घालत असतात आता, ट्रेंडच आहे आता तो.
पहिले लोकांना वेगळे, हा.
ते सगळ्यांसाठी काहीतरी वेगळं घेऊन आलो.
हा,
परत परत तेच तेच घालत नाही.
कधी आलात तर जरूर या तुम्ही श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केटला, गोवे नाक्याला,
पिंपळघर.
पिंपळघर ना.
हा, कलर वगैरे बघायला गेलं तर कलर पण भरपूर आहेत बघा याच्यामध्ये.
हम्म. हो,
पूर्ण लेटेस्ट स्टॉक आलेला नवीन
हा सगळा नवीन स्टॉक आणि नवीन माल, कलर कॉम्बिनेशन पण भारी आहे.
सोबर मध्ये,
दुसरा काय आहे?
वा.
माल जेवढे बघतो ना तेवढे सगळे एकशे एक निघतात, सगळे
खड्डी सिल्क मध्ये,
हे साईडला करा.
बघण्यासारखेच आहेत. हे झालेले आहेत बघून.
हे खड्डी सिल्क मध्ये बघा,
हा, हे वाला ओके.
खड्डी सिल्क. याच्यामध्ये कलर बघू आपण.
हां, ब्लॅक कलर येतो, येलो येतो, ग्रीन, असे वेगळे कलर येतात बघा खूप सारे. आता हे आपण बघितले ना एक्सक्लुझिव्ह साड्या, एक्सक्लुझिव्ह साड्या बघितल्या तर सगळ्या एकदम म्हणजे अगदी हजार पासून स्टार्ट आहेत त्या साडेतीन हजार पर्यंत चांगल्या चांगल्या आपण साड्या बघितल्या इथे.
कंचीपुरम मध्ये, हे कंचीपुरम मध्ये बघा वेगळं.
अच्छा, हा एक नवीन आहे ना पॅटर्न.
नाव पण
हा
नाव पण डिफरंट डिफरंट आहे.
नावं पण खूप आहेत साड्यांचे.
हा कंचीपुरम मध्ये ऑल ओव्हर बुट्टी येणार याच्यामध्ये तुम्हाला. पदराला वगैरे पण याच्यामध्ये बघा गोंड येणार पूर्ण.
एकदम सॉफ्ट आहे,
हे बघा पदर, हा बघा पदर.
एकदम सॉफ्ट आहे.
हा बघा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि ह्याचा पण फिरते कलर येणार बघा.
एक नंबर.
कापड वगैरे सॉफ्ट आहे एकदम.
हा कलर जरा शेड बघा, शेड अशी एकदम हे वाटते येलोइश आणि गोल्डन आणि थोडीशी ग्रीन अशी पोपटी कलर
ह्याच्यामध्ये पण आपल्याला डिझाईन्स कलर भरपूर येणार.
गावाला असे भडक कलर उठून दिसतात.
मस्त वाटतात. हा गावी.
हा गावी भरपूर चालते असे.
हा खूप छान छान साड्या दाखवत आहेत. हा पूर्ण स्टॉक भरलेला आहे इकडे, इकडे पण भरलेला आहे.
ते पूर्ण स्टॉक आहे.
त्या साईडला बघा इकडे, आणि अजून एक असं सेम कंपार्टमेंट त्या साईडला पण आहे ना, तिकडे बाजूला आहे ते.
हो पलीकडल्या बाजूला पण आहे, वरती पण आहे.
हा वरती पण आहे.
शेडर मध्ये बघा फॅन्सी आता नवीन आलेले डबल शेड मध्ये.
शेडेड, शेड वाले म्हणजे असं डार्क आणि लाईट.
हा आणि जॉर्जेट मध्ये येणार प्युअर.
ओके, जॉर्जेट मध्ये आहेत.
हा हे डबल शेड येते बघा पूर्ण.
हा
सेल्फ मध्ये ब्लाऊज येते याला आपल्याला.
आणि याच्यामध्ये डायमंड पण आहे, डायमंड लावलेत
होय होय
डायमंड
बॉर्डरला, सिल्वर डायमंड पूर्ण लावले, त्यामुळे चमक पण चांगली दिसते.
सिल्वर डायमंड पूर्ण
आणि आतमध्ये जे लाइनिंगला पण जे अं, जरीचं काम आहे, सिल्वर जरीचं काम आहे, त्यामुळे ते उठून पण दिसते.
जरीचं काम आहे पूर्ण, सिल्वर जरीचं काम आहे पूर्ण. होय त्याच्यामध्ये कलर वगैरे पण भरपूर आहेत बघा.
हे बघा. आणि ह्यांची प्राइस रेंज काय आहे तरी?
यांची प्राइस रेंज बघा मार्केटमध्ये आपल्याला दोन अडीच तीन हजाराला मिळते, ते आपले पैसे फक्त एकोणीसशे तेवीसशे वगैरे ह्या रेंजमध्ये येणार आहे आपल्याला.
बरोबर, त्या रेंजमध्ये येणार आहे, एकोणीसशे ते एकोणीसशे ते दोन हजारच्या आतमध्ये येणार.
होय होय. आणि आता दुसरं बघूया काश्मीर वर्क मध्ये बघा पूर्ण.
हे पण छान आहे.
होय नवीन जिम्मी चॉन सिल्क आहे, त्याच्यावरती काश्मीर वर्क बनवलेलं पूर्ण
वाव,
हम्म, जबरदस्त.
एकदम डिसेंट ऑल ओव्हर आहे. असं टिकली वर्क वगैरे. आणि याचं मेन ते ब्लाऊज पण वर्किंग मध्ये बघा,
कापड बघ कसं आहे.
कापड भारी ना, एक नंबर आहे.
हे ब्लाऊज वर्क, हाताला स्वीटची बॉर्डर दिलेली आणि बॅक साइड साठी वर्क दिलेलं.
हे बघा ना, शायनिंग बघ किती, आणि एकदम असा भारी कपडा एकदम.
एक नंबर. कोणी पण हा साडी घेतली तर विचार ही कुठून घेतली साडी.
हा एक नंबर साडी आहे.
एक नंबर.
म्हणजे नुसतं बोलायचं म्हणून नाही, पण आहे तशी साडी.
हा कलर पण मस्त आहे बघा याच्यामध्ये,
आहे खरंच.
एकशे एक कलर आहेत
चार कलर शेड येते पूर्ण याच्यामध्ये.
आणि पूर्ण वेली वेलींचं असं पूर्ण काम आहे वरती.
होय होय जाल डिझाईन आहे पूर्ण.
हा
ब्लॅक बघताना तर ब्लॅक पण एकदम मस्त बघा कलर.
हे बघा, एक नंबर कलर आहेत. दोन तीनच कलर आहेत का ह्याच्यामध्ये?
चार कलर, चार चार कलर
चार कलर आहेत, पण सगळे एकदम उठाव आणि असे जबरदस्त भरलेले वाटतात एकदम.
उठाव आहे. हा बघ.
मस्त आहे ना.
मस्त आहे. एक नंबर.
आणि हे दुकान पण काही जास्त नवी- जुनं नाही आहे, नवीनच सुरू झालंय.
आताच नवीन झालं.
एक चार महिने झाले असतील ना.
होय होय चार महिने झाले.
आणि मराठी बांधव आहेत. सो सगळे तुम्ही पण लातूर साईडचेच का?
नाही परभणी
परभणीवाले आहेत. ओके, कारण लातूर साईडचे खूप आहे तिकडे. तर अं, साडी व्यवसायात आपला मराठी बांधव उतरतोय, तर त्यांना एक सपोर्ट म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करू शकता.
ते त्याच्यामध्ये हे नेट मध्ये पूर्ण स्टिक नेट मध्ये, रेग्युलर आपलं नेट असं पातळ वगैरे येतं तसं नेट नाही, एकदम स्टिक मटेरियल मध्ये हे एकदम घट्ट मटेरियल येणार तुम्हाला याचं.
अच्छा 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 अच्छा
होय आणि ऑल ओव्हर डिझाईन येणार साडीमध्ये तुम्हाला.
ओके.
छान आहे. म्हणजे आपण इकडे तर हे बघितले, त्याच्यामध्ये हां काठपदरमध्ये आणि थोडे कसे डार्क कलर असतात आणि खूप भडक कलर असतात.
कटवर्क बॉर्डर वगैरे याच्यामध्ये. काचपदर काचपदर ट्रेंडिंग
त्यामध्ये आपण फार फॅन्सी बघितले, लाईट हा पार्टी वेअर आणि लाईट कलरमध्ये थोडेसे नेटमध्ये.
आहे, पार्टी वेअर.
तर हे पण मस्त बघितले. थोडीशी हेवी रेंज आहे ही एक्सक्लुझिव्हमध्ये. तर हे महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे खूप चालतात, ऑल टाईम आहे, फेवरेट आहे. ह्याच्यामध्ये जास्त पॅटर्न खूप लोक घेतात, म्हणजे लग्न कार्यासाठी, बारसे म्हणा किंवा कुठल्याही साखरपुड्यासाठी वगैरे.
होय, अजून एक नवीन आलेला हा एक बघून घ्या तुम्ही.
दुसरा काय आला बघूया. हे बॉक्स पॅकिंगमध्ये येतं का?
होय होय, बॉक्स पॅकिंग येतात,
ते वरची लाईट कलरची पण साडी दाखव जरा.
दाखवतो.
हां, हे बघा, त्यांच्याकडे काय काय आलेला नवीन नवीन माल ते दाखवतात आपल्याला. आणि कसं ओके
ते प्युअर टिश्यू मध्ये बघा, ते फॅन्सी पण ट्रेडिशनल फॅन्सी दोन्ही लुक आहेत त्याच्यामध्ये पूर्ण.
हा ना,
हे कतान सिल्क मध्ये बघा, लाईट कलर,
ओके वा, हे पण चांगलं आहे.
फॅन्सी लाईट कलर.
सुंदर आहे ना.
पूर्ण एकदम अशी लाईट आहे, लाईट कलर आहे एकदम.
काढू का?
आणि वर साडी ते
ती साडी आवडली त्यांना.
साड्या सगळ्या आतापर्यंत बघितल्यात ना, सगळ्या एक्सक्लुझिव्ह, म्हणजे नुसते एक्सक्लुझिव्ह नाही, आहेतच तशा हातात घेतलं.
एकदम. हा एक बघा, त्याच्यामध्ये light colour, dark sorry dark colour,
हा हा लाईट आहे, त्यामध्ये हा डार्क कलर येतो, red,
red, proper red colour,
proper red colour आहे. काही जणांना आवडतात असे कलर पण.
हो ना.
dark light, प्रत्येकाची चॉईस थोडी वेगळी राहते.
हा, चॉईस वेगवेगळी असते. हा, वा वा,
याला असं सेल्फ मध्ये ब्लाऊज असतो. त्याच्यात एक दुसरी डिझाईन आलेली आहे कतानमध्ये ते.
ह्याच्यामध्येच ओके.
हा बघा,
अच्छा, हा येलो सोबत केलाय का कॉम्बिनेशन?
हो पूर्ण कॉन्ट्रास्ट वगैरे येलो येणार, फक्त ब्लाऊज आपल्याला सेल्फ मध्ये येतं याचं, कतानमध्ये वेगळे
हे बघा, ओके. अच्छा, ब्लाऊज वेगळे येतं का?
ब्लाऊज सेल्फ मध्ये येतो साडीसारखं, जसं साडीचा ब्ल्यू कलर येतो तसंच ब्लाऊज येणार आपल्याला.
अच्छा, तसंच देणार पण प्लेनमध्ये.
हा प्लेन मध्ये तसं हा ब्लाऊज येणार, बॉर्डर येणार ब्लाऊजला.
बॉर्डर येणार त्याला मस्त छान. वा.
हां
तसं हल्ली आता बायकाचं कसं वर्क वगैरे भरपूर चालतं लग्नामध्ये, त्यासाठी
हा हा
हां, ते मग मग ते स्वतःच्या हिशोबाने करून घेतात.
पूर्ण ब्लाऊजला म्हणजे प्लेन दिलं.
हा हा,
हम्म.
प्रत्येकाच्या हिशोबाने.
बरोबर. मस्त
मार्केटमध्ये जे काही चालतं ट्रेंडिंगला, जसं डिमांड असतं तसं नवीन नवीन पण अं, हा, जे साडी व्यापारी आहेत ते पण ते नवीन नवीन तसे पॅटर्न आणत असतात मार्केटमध्ये.
होय होय, जसं पाहिजे तसं.
तर छान बघितलं, भरपूर साऱ्या गोष्टी बघितल्या, छान वाटलं.
मस्त वाटल्या साड्या एकदम भारी भारी आहेत एकदम.
हां, आपण कसं साड्यांच्या इकडे मार्केट फिरत असतो, त्याच्या माध्यमातून आपल्या चॅनलवरती बघणारे भरपूर असतात.
कोणाला तरी त्याचा फायदा होईल असतो.
सगळेजण काही इथे येत नाहीत, काही जण घेत पण नाहीत, पण काही त्यांना एक इन्फॉर्मेटिव्ह माहितीच्या माध्यमातून कळतं की कुठल्या ठिकाणी काय माल मिळतोय, काय प्राईसला आहे. तर ते कधी जेव्हा मार्केटमध्ये खरेदी जातात तेव्हा ते अंदाज लावतात की ह्या ही साडीला कितीला मिळते, तर तो त्यांना बेनिफिट होतोच. भले इथे नाही घेतलं, खरेदी केलं तरी त्यांना एक अंदाज मिळतो.
बरोबर.
पण ज्यांना घ्यायचं आहे ते येतात पण इकडे आणि घेतात पण. सो त्याचा बेनिफिट सगळ्यांसाठीच आहे.
होय,
हे बघा, हे पूर्ण असं सगळं काठपदर आहे.
पैठणी सेक्शन पूर्ण.
पैठणी पण आहे का इकडे?
होय, ते पैठणी होणार.
ओके.
आता लाइनिंग मध्ये वगैरे पैठणी वगैरे खूप चालू आहेत नवीन मध्ये.
हा ना,
ते लाइनिंग मध्ये बघा पैठणी पूर्ण.
अच्छा, पैठणी पण लाईनिंगमध्ये येतात खूप. पैठण्यामध्ये तर खूप प्रकार येतात ना.
हे बघा, लाइनिंग मध्ये पूर्ण.
हम्म.
हा बघा.
हा पण खूप चालतंय का?
हो, नवरीसाठी वगैरे म्हणलं तर नाईट फंक्शन साठी वगैरे, रिसेप्शन साठी हा मस्त आहे बघा.
हम्म.
मस्त आहे.
वा,
याच्यामध्ये आपल्याला दोन तीन डिझाईन पण आहेत वेगवेगळे, प्रत्येक पीसची डिझाईन वेगळी येणार. ते तुमच्याकडे आला ते शेजारनी पैसे पीस जात नाही.
म्हणजे ह्याच्यामध्ये पण तुम्ही अच्छा
स्पेशल नवरीसाठी हे ब्लाऊज असं बुटीक मध्ये वर्क येणार पूर्ण आपल्याला.
ओके. असे भरपूर सारे कस्टमर येतात, तिकडे पण आलेत. काही बस्त्यासाठी येत असतील ना सध्या?
होय होय, बस्त्यासाठी वगैरे खूप जास्त आहे.
बस्त्यासाठी बस्त्याचा सीझन संपलाय का ऑलरेडी?
आता कसं मार्च, होय होय, त्याच्यामुळे
यावर्षी मे महिन्यात लग्न कमी आहेत, तर बस्ता अगोदर एप्रिल मार्चला झाले सगळ्यांचे. पण कसे कार्यक्रम सुरू असतात तर लोक कसे ते शॉपिंग करतच असतात.
चालूच राहत.
तर छान बऱ्यापैकी माहिती बघायला मिळेल आपल्या इकडे. या साईडला इकडे घागरा सेक्शन आहे. घागऱ्यामध्ये पण पंधराशे दोन हजार पासून स्टार्टिंग रेंज आहे आणि वरती भरपूर अगदी महागातले महागात पण आहेत. Shree Krishna textile market आपण खाली बघितलं, यांचं हे कंपार्टमेंट इकडे तिकडे त्या साईडला बघितलं. आपण आता वरती चाललोय. वरती पण त्यांच्याकडे बस्त्याचं सेक्शन आहे आणि पूर्ण लॉटमध्ये इथून पण माल डिस्ट्रीब्यूट होतो. खूप साऱ्या वरती स्टॉक आहे यांचा.
मानपानासाठी
आणि हे सगळं मॅचिंगवाल्या पण इकडे आहेत. बघा, हळदीला वगैरे वापरतात ना, मानपानासाठी देतो. ह्या टायमाला हळदीला वगैरे लग्नालाही वापरतात ना.
ही मस्त साडी आहे.
या रेंज कशा आहेत?
ते दोनशे, अडीचशे, दीडशे,
ओके. मॅचिंग साड्यांमध्ये हे बघा ना किती कलर मस्त मस्त आहेत ना सगळे एक कलरमध्ये आणि सगळे एकदम युनिक कलर आहेत, म्हणजे डिफरंट आहेत.
एक कलर मॅचिंग पूर्ण.
म्हणजे तुम्हाला असे कलर शक्यतो बाहेर असं नाही मिळणार कुठे. आणि कलर असे उठून दिसणार आहेत. म्हणजे खास करून काय बोलतात त्याला, आपल्या मंडळाच्या वगैरे साड्या बनवतात ना, एक नंबर वाटतात साड्या.
हा, एक मशीनच्या असं काय असतं ना पूजा वगैरे गावकीची वगैरे, तेव्हा एकत्र मॅचिंग करतात ना, हा ते छान वाटतं.
हा, गावकची पूजा वगैरे तेव्हा खूप भारी वाटतात. बस्त्यासाठी तुम्ही आलात ना इकडे तर बस्त्यासाठी तुम्हाला टोप्या मिळणार. वेगवेगळ्या प्रकारच्या दोन तीन क्वालिटीवाल्या टोप्या मिळतात ना इकडे.
होय, टॉवेल वगैरे, ब्लाऊज पीस वगैरे, ते टोपीचं बंडल.
टॉवेल मिळतात, अजून काय मिळतात, ब्लाऊज पीस मिळतात, पेटीकोट आणि सगळे परकर वगैरे ते ते पण मिळतात.
होय,
खूप सारे आयटम आहेत.
टॉवेल वगैरे नवरीच्या त्याच्यात ओढणी वगैरे दुपट्टा नवरीचा.
टॉवेल बघा इकडे आहेत. हां, तर नवरीसाठी पण ते पाठी दुपट्टा पण मिळतो.
होय, एक्स्ट्रा दुपट्टा वगैरे लागतो नवरीला.
आणि हे टॉवेल पण इकडे पण असे टॉवेल पण आहेत.
होय, एक कलरचे ब्लाऊज वगैरे डिझाईनचे.
बस्त्याचं सगळं माल मिळतं. हां, हे बघा, खूप सगळं आहे. म्हणजे बस्त्यासाठी तुम्हाला हे एकदम परफेक्ट लोकेशन आहे. तर आम्ही खूप फिरलो इकडे आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी समजून घेतल्या, बघून घेतल्या. तर मंडळी, आता हा व्हिडिओ एंड करायची वेळ आहे, कारण हा खूप व्हिडिओ मोठा होऊ शकतो, कारण यांच्याकडे दाखवण्यासारख्या बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत. हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी पोहोचवलेला आहे, कारण बरेच सारे मंडळी आपले सबस्क्रायबर आहेत ज्यांना साड्यांचे व्हिडिओ बघायचे असतात आणि भरपूर साऱ्या महिला आपल्या आहेत जे सबस्क्रायबर आहेत, त्यांना आपले व्हिडिओज असे महिन्यातनं एक दोन व्हिडिओ तरी ते म्हणतात करा दादा, की आपल्या त्या माध्यमातून नवीन नवीन काय कुठे माल, नवीन मार्केट कुठे आहे काय ते आम्हाला कळतं, जेणेकरून आम्हाला शॉपिंग करायला इझी होतं. आणि यांचा नंबर वगैरे मी तुम्हाला देईन स्क्रीनवरती, डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात. आणखीन दुसरी गोष्ट, आता ह्यांचं टायमिंग काय कसं काय ते विचारूया. सकाळी किती वाजता
साडेनऊ ते रात्री साडे दहा पर्यंत राहते आपला टाइम.
आणि दररोज असतो चालू, कधी बंद नाही, सुट्टी नसते, तुम्ही कधी पण येऊ शकतात.
दररोज एनी टाइम चालू, कधीच नसते.
तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जरूर लाईक करा.
होय.
तुमच्यासाठी हा महत्त्वाचा नसेल पण तुमच्या बाकी मित्रमंडळी असेल त्याच्यासाठी शेअर करा, त्यांना कोणाचं शॉपिंग करायचं त्यांच्यासाठी एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असेल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तुम्हाला असंच आणखी नवीन नवीन व्हिडिओ घेत घेऊन येत राहू. तोपर्यंत बाय बाय.